कामाचे पैसे घेण्यासाठी गेलेल्या युवकास बाप-लेकांसह चौघांनी मारहाण केली. ही घटना कवलापुरात 17 मे रोजी सायंकाळी 7:30 वाजता घडली. या प्रकरणी दिलावर रेहान कुरणे, वय 18, राहणार कर्नाळ झेंडा चौक, तालुका मिरज यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली असून पोलिसांनी दस्तगीर मौला मुल्ला, कॅश दस्तगीर मुल्ला, गॉस दस्तगीर मुल्ला आणि अनोळखी इसम, सर्व राहणार कवलापूर, तालुका मिरज यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादीचे मोलमजुरीचे काम करतात. त्यांनी केलेल्या कामाचे पैसे घेण्यासाठी फिर्यादी शनिवार सायंकाळी संशयित दस्तगीर मुल्ला यांच्याकडे कवलापूरमध्ये गेला असता संशयित दस्तगीर यांचा मुलगा कॅश मुल्ला याने फिर्यादीस शिवीगाळ करीत पैसे देत नाही, तुला काय करायचं ते कर असे म्हणून फिर्यादीस शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. तसेच दस्तगीर यांनीही लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली, तर गोस याने लाकडी काठीने फिर्यादीच्या हातापायावर आणि डोक्यात, पोटात, पाठीत मारहाण केली आहे. तसेच अनोळखी व्यक्तीनेही मारहाण केली आहे असे फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. त्यानुसार दस्तगीर मुल्ला, कॅश मुल्ला, गौस मुल्ला आणि अनोळखी इसम यांच्याविरुद्ध 18 मे रोजी रात्री 3:30 वाजण्याच्या दरम्यान गुन्हा दाखल केला आहे.